Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. नागपूर येथील पवित्र dikshabhumi स्तूप झाले जलमग्न, विकासकामामुळे दीक्षाभूमीला धोका. जगातील बौद्ध आंबेडकरी समाजाचे पवित्र स्थान असलेल्या dikshabhumi सध्या अनेक यातना भोगत आहे. नागपूर येथील पवित्र dikshabhumi स्तूप झाले पावसामध्ये जलमग्न झाल्याचे चित्र दिसून आले. हे सध्या सुरू असलेल्या विकासकामामुळे दीक्षाभूमीला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झाला आहे. dikshabhumi विकासाच्या नावावर महाराष्ट्र शासनाने एकशे तीस कोटीच्या विकास कामांना सुरुवात केली खरी, पण ते सुरू करण्यापूर्वी बौद्ध आंबेडकरी जनतेला विश्वासात न घेण्यात आल्याने dikshabhumi परिसरात सुमारे वीस मीटरचे खोदकाम करून भला मोठा खड्डा तयार करण्यात आला. मागील चार दिवसापासून नागपूर येथे मुसळधार पाऊस पडत आहे. दीक्षाभूमीवरील मोठा खडा पाण्याने भरला आहे. त्याचा वाईट परिणाम लागून असलेल्या स्तूपाच्या फाउंडेशनला धोका निर्माण करीत आहे. कोट्यावधी जनतेचे आशास्थान हे विद्रुपीकरणाने नेस्तनाबूत झाले आहे. पन्नास दिवसावर धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. त्यापूर्वी या भूमीचे समतल करणे अत्यावश्यक आहे.